मनमोहन सिंग यांची जागतिक स्तरावर अर्थतज्ज्ञ म्हणून ओळख होती. त्यांच्या निधनाची बातमी समोर येताच देशभरातून हळहळ व्यक्त केली जाते. देशभरात 7 दिवसांचा दुखवटा जाहीर करण्यात आलाय. पण दरम्यान आता त्यांच्या एका अंतिम इच्छेची चर्चा सुरू झाली आहे. मनमोहन सिंग यांना शेवटपर्यंत त्यांची एक इच्छा पूर्ण करता आली नाही. ती कुठली हे जाणून घेऊयात. नमस्कार, मी नयन सप्रे आणि आपण पाहताय Sarkarnama. मनमोहन सिंग यांचा 26 सप्टेंबर 1932 रोजी पाकिस्तानातील पंजाब प्रांतात जन्म झाला होता. या काळात भारत पाकिस्तान फाळणीच्या वेदना त्यांना सहन कराव्या लागल्या. आपल्या जीवाभावाची माणसं आणि हक्काची जमीन मालमत्ता सोडून त्यांना दुसऱ्या ठिकाणी वास्तव्याला जावं लागलं. मात्र त्यांनी तिथल्या मातीचा आणि माणसांच्या आठवणीचा ठेवा फक्त ते आपल्यासोबत घेऊन आले. एकदा काँग्रेसचे नेते राजीव शुक्ला यांनी एका मुलाखतीत मनमोहन सिंग यांच्या अखेरच्या इच्छेचा उल्लेख केला होता. त्यांनी सांगितलं की परदेशात नोकरी करत असताना मनमोहन सिंग हे त्यांच्या पाकिस्तानातील मित्रांसह रावळपिंडी या शहरात गेले होते. त्यावेळी ते तेथील गुरुद्वारात देखील गेले होते. बैसाखी सणाला ते त्याच ठिकाणी जात असत. पण तिथूनच जवळ असलेल्या त्यांच्या गावी त्यांची जाण्याची इच्छा असतानाही त्यांना तिथं जाता आलं नाही. मनमोहन सिंग लहान असतानाच त्यांच्या आईचं निधन झालं होतं. आईच्या मृत्यूनंतर त्यांच्या आजीने त्यांचं पालनपोषण केलं. पण दुर्दैवानं फाळणीपूर्वी झालेल्या दंगलीत त्यांच्या आजीचीही हत्या झाली. या घटनेमुळे त्यांच्या मनावर मोठा आघात झाला होता. आजीच्या हत्येनंतर पेशावर येथे वडिलांच्या घरी ते आले. भारत पाकिस्तानाच्या फाळणी दरम्यान त्यांना माध्यमिक शाळा सोडून भारतात यावं लागलं. तेव्हापासून सिंग यांची त्यांच्या मूळ गावी जाण्याची इच्छा कायमची अपूर्णच राहिली. असेच राजकीय किस्से जाणून घेण्यासाठी सरकारनामाला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.